इचलकरंजी शहर परिसरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याची परंपरा आहे. या उत्सवाची दरवर्षी अनेक जण आतुरतेने वाट पाहत असतात. उत्सवात श्रींची मूर्ती निश्चित करण्यापासून सजावटीसाठी लागणारं साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेतही गर्दी होत असते. आज प्रत्यक्षात श्री गणरायाचं आगमन असल्यानं कुंभारवाडे, मूर्तिकारांच्या स्टॉल यासह बाजारपेठेत भाविकांची प्रचंड गर्दी दिसत होती. फुलांच्या माळांनी सजवलेल्या हातगाड्या, रिक्षा, चारचाकी वाहन आणि काहींनी रथातून बाप्पांना मोठ्या थाटामाटात घरी आणलं. घरात प्रवेश करताच सुवासिनींनी पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे औक्षण करून बाप्पांचं स्वागत केलं. रात्रभर जागून खास बनवलेल्या आरासीत श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. सहकुटुंब एकत्र येऊन भावपूर्ण आरती करून गोडधोड नैवेद्य दाखवण्यात आला. बाप्पांचा जयघोष, घरोघरी घंटा टाळांचा निनाद यामुळं मंगलमय वातावरण निर्माण झालं होतं. शहरातील शिवतीर्थ चौक, गांधी पुतळा चौक या ठिकाणी अनेक मंडळांच्या श्रींच्या मूर्ती आणून ठेवल्या होत्या. तर पूजेसाठी लागणाऱ्या साहित्याच्या स्टॉलमुळेही या परिसरात गर्दी दिसत होती. दुपारनंतर पारंपरिक वाद्यांचा गजर आणि लाडक्या बाप्पांचा जयघोष करत सार्वजनिक गणेश मंडळांच्या श्रींच्या मिरवणुकांना प्रारंभ झाला. अनेक मंडळांच्या ठिकाणी रात्री उशिरापर्यंत श्रींच्या आगमनाच्या मिरवणुका सुरू होत्या. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक मंडळांनी आपल्या श्रींच्या मूर्ती मोठ्या आणल्याचं तर श्रींच्या आगमनाची मिरवणूक जल्लोषात काढल्याचं दिसत होतं. या मिरवणुकीत महिला, युवतींनीही पारंपरिक वेशभूषेत हजेरी लावली होती. एकूणच बाप्पांचा आगमन सोहळा शहर परिसरात अविस्मरणीय ठरला.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.